Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्ताने काव्ययोग काव्यकरंडक दोन हजार पंचवीससाठी मी सौ यादव उज्ज्वला राजेंद्र, हडपसर, पुणे येथून माझी स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचे शीर्षक आहे नको वृद्धाश्रम. आई बाबा सांगा तुम्ही असे का हो केले, आजी आजोबांना माझ्या वृद्धाश्रमी नेले. आई बाबा सांगा तुम्ही असे का हो केले, आजी आजोबांना माझ्या वृद्धाश्रमी नेले. काय गुन्हा त्यांचा आज थकले शरीर, अशा वेळी द्यायला हवा होता धीर. अस्तित्व त्यांचे आज ओझे वाटले, का ओझे वाटले. आई बाबा सांगा असे का हो वागले. विसरले उपकार आटली तुमची माया, दिनरात तुमच्यावर होती त्यांची छाया. काळजावरी त्यांच्या वार का हो केले, वार का हो केले. आई बाबा सांगा असे का हो वागले. चालवेना पुढे आता त्राण न राहिले, पुत्र आशीर्वादास हात थर थरे. वार्धक्याचे क्षण हे प्रेमाचे भुकेले, प्रेमाचे भुकेले. आई बाबा सांगा असे का हो वागले. तीर्थयात्रा करी बाबा डामडौल सारा, आई बाबा दूर ठेवी रिता तो देव्हारा. देवरूप अंतरी का नाही जाणले, का नाही जाणले. आई बाबा सांगा असे का हो वागले. वार्धक्य काळ जणू पुन्हा बालपण, समजून घेऊ त्यांना देऊ समाधान. ओठावरी हसू त्यांच्या नाही आणले, का नाही आणले. आई बाबा सांगा असे का हो वागले. मना वाटे खंत कसा हा दुरावा, पोटचाच मुलगा वैरी तो ठरावा. त्यांची अशी हेळसांड पाप का केले, हे पाप का केले. आई बाबा सांगा असे का हो वागले. श्रीमंती थाट तुमचा बंगला तुमची गाडी, आजीच्या हो अंगावर होती फाटकी साडी. पाहता आजी आजोबांना अश्रू ओघळले, अश्रू ओघळले. आई बाबा सांगा असे का हो वागले. पोटाला चिमटा घेई एक वेळ जेवी, घासातला घास आपल्या मुलांसाठी ठेवी. तुमच्या सुखासाठी ते दिनरात कष्टले, दिनरात कष्टले. आई बाबा सांगा असे का हो वागले. सेवा धर्म बाबा तुम्ही मला सांगता, परी तुम्ही स्वतः हो कसे वागला. निसर्गाचे चक्र तुम्ही नाही जाणले, का नाही जाणले? आई बाबा सांगा असे का हो वागले? आजी आजोबांना वृद्धाश्रमी ठेविले. आई बाबा सांगा असे का हो वागले, असे का हो वागले, असे का हो वागले? धन्यवाद.